हे हो, हे हो. हॅलो, सगळ्यांना माझा गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्वजण? सगळे छान आहेत ना? बरं सांगा, खिचडी कोणी कोणी खाल्ली आहे? खिचडीचा वेळ झाला का कोणाचा? ओके. तर मित्रांनो, आम्ही डॉ.डी.वाय.पाटील विधी महाविद्यालय पिंपरी येथून NSS युनिटचे विद्यार्थी आपल्यासमोर घेऊन येत आहोत पथनाट्य. पथनाट्य म्हणजे माहिती तुम्हाला काय आहे? सांगा बरं.
नाही ना माहिती.
तुम्हाला माहिती आहे पथनाट्य म्हणजे काय? बरं जाऊ द्या. तुम्हाला नाटक म्हणजे काय माहिती आहे? नाटक कुठे कुठे बघितले? हात वरती करा. ओके, मला सांग बरं, तुम्ही नाटक बघितलं? असं बघितलंय? आता आम्ही हसायचं नाटक करून दाखवतो तुला एक. आवडत तुला? तुम्हाला सगळ्यांना आवडत? बरं, तुमच्यासाठी एक हसायचं नाटक, ठीक आहे? ओके. तर मित्रांनो, आम्ही तुमच्या समोर घेऊन येत आहोत एक पथनाट्य आणि जे रस्त्यावर करतात त्याला आम्ही म्हणतो रस्त्यावरील नाटक.
शाळा भरली, शाळा भरली.
ए, शाळेत चला रे, शाळेत चला रे, शाळेत चला रे. ए, सरक, ए, सरक, ए, चल, माझी जागा आहे, चल. ए, मी कुठे काढून आलो, थांब, कुठे काढतो? ए, सरक, माझी जागा आहे, सरक.
माझी आहे, ही माझी आहे, ही माझी आहे.
मला बसू दे.
इकडे बघ तू.
ए, बाई आल्या.
नमस्ते. आपल्याला प्रार्थना घ्यायची आता.
हो बाई. बरं, चला.
बस खाली.
बरं, प्रार्थना म्हणायचं बाई.
हो ना.
मी म्हणू समोरून?
नको, बस खाली.
ची प्रार्थना आणि हेच अमुचे मागणे.
चला, प्रेझेंटीला सुरुवात करूया.
हो.
बंट्या.
प्रेझेंट.
सेजल. आले आले. अमृता.
आले मॅडम.
हर्ष.
आलो की मॅडम. आले की मॅडम.
एकता.
Present ma'am.
अभि.
बाई, प्रेझेंट.
काय झालं तुला?
घाणेरडे कुठले.
घाणेरडं एकदम. आंघोळ पण नाही करत.
शांत बस.
आवी,
हो बाई, बोला.
नख दाखव तुझे, नख दाखव,
नाही बाई, नाही बाई.
नख दाखव. या नखांनी जर तुम्ही जेवलात तर काय होईल? पोट दुखेल, पोट खराब होईल. हात पण नाही धुता. हात धुवायचा, खायच्या आधी हात धुवायचे, जेवण झाल्यावर हात धुवायचे, टॉयलेट वरून आल्यावरती स्वच्छ हात धुवायचे, नख कापायचे. त्याने काय होतं? काय होतं? पोट साफ होतं, जंतू मरतात. अजून काय होतं? शरीर स्वच्छ राहतं. आंघोळ पण नाही करत बाई हा रोज. व्यवस्थित राहायचं. काय रे हर्ष, काय हे?
मॅडम, तू कचऱ्याचा डब्बा आहे ना.
आपण राष्ट्रगीत झाल्यावर काय म्हणतो? भारत माता की, भारत माता की. मग भारत माता म्हणजे आपली आई, माता म्हणजे आई. आपल्या आईला आपण असं वागवतो का?
नाही.
मग आदर करतो आपण तिचा. आपल्या आईवर असं थुंकतो का आपण?
नाही.
हे याने असं कचरा टाकला, ते कचरा टाकतो का?
नाही.
मग काय करावं लागेल? कचरा व्यवस्थित डस्टबिन मध्ये टाकायचं. अजून काय करावं लागेल? कोण सांगल? आपला परिसर स्वच्छ ठेवायचा, इकडं तिकडं कचरा टाकायचा नाही. चॉकलेट खाल्लं रॅपर टाकायचं डस्टबिन मध्ये. समजलं? तर आता निकिता म्हणजे आपल्या वर्गातील सर्वात हुशार विद्यार्थिनी आपल्याला सांगेल स्वच्छतेचं महत्व. ये ग बाई.
हो मॅडम, ती काहीच आंघोळ करत नाही.
इकडे पुढे बस, इकडे पुढे. इथं बस सावली.
सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.
खाली बस, खाली बस, पुढे बस, समोर बस त्यांच्या.
तुम्हाला मी आज सांगणार आहे की आपण आपल्या स्वतःची काळजी कशी घ्यायची. तुम्ही नख कधी कधी कापता? किती दिवसातून नख कापता तुम्ही? तुम्ही सांगू शकता का? आठवड्यातून नख कापता ना तुम्ही सगळं? आणि केस कधी कापता?
एक महिन्यातून.
चला तर आता आपण बघूया की आपण जेव्हा टॉयलेटला जातो तेव्हा आपण हात कसे धुवायचे. असे कोणीतरी असतात ना हे आव्यासारखे की टॉयलेटला गेल्यावर हात नाही धुवत, जेवण झाल्यावर पण हात नाही धुवत. तर चला आपण बघूया हात कसं धुवायचं. माझ्यासोबत सगळेजण करा.
पहिल्यांदा हात असे घ्यायचे, त्याच्यावर टाकायचं थोडंसं हँड वॉश, डेटॉल टाकायचं. त्यानंतर त्याला असं रब करायचं. त्यानंतर मागून पुढून असं घासायचं हात दोन्ही साईडनी. हो, तसंच घासायचं. नंतर गाडी फिरवतो आपण तसं गोल गोल फिरवायचं, असं गोल गोल फिरवायचं आणि नंतर पाण्याने स्वच्छ हात धुवायचे. दररोज येताना शाळेत आंघोळ करून यायची. केस कापायचे, नख कापायची. आपल्या परिसरात जिथे कुठे आपल्याला कचरा दिसेल तो आपली जबाबदारी आहे म्हणून उचलायचा आणि कचऱ्याच्या डब्यात टाकायचा.
ठीक आहे, खूप छान. बस आता. समजलंय सगळ्यांना? कोण आहे की ज्याला नाही समजलंय? कोणीच नाहीये.
तर मित्रांनो माझ्या, तुम्हाला समजलं का ह्या नाट्यामध्ये काय काय करायला? तुम्हाला सांगता कोणी कोणी? बरं सांग, काय काय करायचं आपण?